फायनल करा बरोबर.
आले का कोण येणार? कुठे?
यायला लागली होती.
राहू दे, चला चला ठीक ठीक आहे.
बरं, चालतं.
ठीक आहे. काल मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षण आंदोलन जे सामाजिक आंदोलन आहे ते मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे आणि एक मोठ्या प्रमाणात या आंदोलनाला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. ऑल इंडिया पँथर सेनेने कायम या आंदोलनाच्या बाजूने भूमिका घेतलेली. संतोष देशमुखच्या हत्याकांडापासून आणि त्याच्या आधीपासून मराठा समाजाच्या या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. पण एकंदरीत गेल्या दहा वर्षात आंदोलक म्हणजे सरकारचा शत्रू अशी एक मानसिकता या राज्यात तयार झालेली आहे आणि त्याच्यामुळे जिगावच्या प्रकल्पाला धरून एका शेतकऱ्यांनी जलसमाधीचा अल्टिमेटम दिलेला असताना सुद्धा सरकारने कोणतीही त्या ठिकाणी जरांगे आणि त्यांचं जे काही आंदोलन आहे दोन महिन्यापासून सातत्याने अल्टिमेटम देऊन सुद्धा त्यांच्या आंदोलनाकडे गांभीर्याने बघितलं गेलं नाही. आज हे आंदोलन निघालेलं असताना आम्हाला कुठंतरी शंका निर्माण होते, याच्यात सरकारने त्या आंदोलनाचं स्वागत केलं पाहिजे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि तिथे येण्यापासून कुणालाही रोखलं जाऊ नये अशी सरकारची भूमिका असली पाहिजे. आणि आंदोलन काही पहिल्यांदा होत नाही. नाशिकवरून शेतकऱ्यांचं किसान आंदोलन जे निघालं होतं त्यात लाखो आदिवासी आणि शेतकरी सामील होते. आंबेडकर भवन बचाव आंदोलन लाखो लोकांचं त्या ठिकाणी भीमसैनिकांचं आंदोलन झालं. तर मुंबईमध्ये लाखो लोकांचं आंदोलन हे पहिल्यांदा होत नाही, पण याच आंदोलनाला का रोखलं जात आहे हा प्रश्न आम्ही या ठिकाणी व्यवस्थेला विचारतोय. आज आम्हाला काही बॅनर दिसत आहेत सरकारच्या आणि भाजपच्या वतीने मुंबईच्या दिशेने लागलेले.
त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना शिवी दिली आणि त्या शिवीचं भांडवल केलं, जी की शिवी दिलेलीच नाही. मराठवाड्याच्या मायबोलीतून जो शब्द आहे तो शब्द आला असेल, तर त्यात सुद्धा त्याचं एक नेरेटिव्ह सेट करून आज मुंबईमध्ये भाजपाकडून काही मुख्यमंत्र्याच्या फोटोसहित बॅनर लागलेले आणि त्याच्यामुळे आम्हाला शंका आहे की मुंबईमध्ये मराठा आंदोलकासोबत दगाफटका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकारने कालपासून अचानक शिष्टमंडळ पाठवण्याचं सुद्धा रद्द केलंय, मंत्री पाठवण्याचं सुद्धा रद्द केलंय आणि कुठंतरी हे आंदोलन चिरडून कसं टाकता येईल हाच या व्यवस्थेचा एकंदरीत मुंबईमध्ये प्रयत्न दिसतोय. आणि त्याच्यामुळे आमची मागणी आहे की सरकारने आंदोलकांना शत्रू समजू नये, त्यांच्या मागण्या समजून घ्यावात, त्यांचं स्वागत करावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकाराच्या माध्यमातून जो लढ लढ्याचा अधिकार आहे तो त्या ठिकाणी त्यांचा बहाल करावा, असं सुद्धा आव्हान या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करतोय. सरकारचे प्रतिनिधी या आंदोलनाच्या विरोधात व्यक्तिगत टीका करतायत, त्याच्यात नितेश राणेची टीका असेल, चित्रा वाघ यांची टीका असेल, फुके यांची टीका असेल, लक्ष्मण हाके तर दंड ठोपटायला लागलेत, काट्या काढायला लागलेत, चॅलेंज करून सरकारला त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था बिघडायला लागलेत. त्याच्यामुळे हे गृह विभागाच्या आणि सरकारच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. एखादं आंदोलन चिरडवण्यासाठी अशा पद्धतीने सरकारने प्रयत्न करणं हे दुर्दैवी आहे आणि याच्यातून सामाजिक सलोखा बिघडून महाराष्ट्राचा दंगलीचं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्याच्यामुळे दंगली होऊ नयेत यासाठी सरकारने भूमिका घ्यावी, हेच आमचं या माध्यमातून आव्हान. ऑल इंडिया पँथर सेनेचा मराठा आरक्षणाला कायम पाठिंबा राहिलेला आहे आणि या आंदोलनाला आम्ही आंतरवली सराटीमध्ये सुद्धा उपोषण सुरू असताना मी भेटी दिलेल्या आहेत. आझाद मैदानाला हे आंदोलन पोहोचलं तर नक्कीच मी सुद्धा या आंदोलनाला जाऊन भेट देणार आहे. आणखी?
नाही, सरकारची भूमिका आरक्षण देण्याची नाही आहे आणि आंदोलन निघूच नाही याच्यासाठी त्यांनी जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. हे कदाचित या आंदोलनानंतर जनसुरक्षा विधेयकावर सुद्धा त्या ठिकाणी राज्यपाल सही करून यापुढे आंदोलन निघतील असं सुद्धा काही वाटत नाही. कारण मी जे सांगितलं की गेल्या दहा वर्षात यांनी आंदोलकांना शत्रू म्हणून या ठिकाणी घोषित केलंय. आंदोलक हा त्यांच्या नजरेमध्ये अर्बन नक्षल आहे. आंदोलकांना नक्षलवादी घोषित करणं ही सुद्धा त्यांनी एक पायंडा पाडलेला आहे. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही झुकायचं नाही. सामाजिक न्यायाची मागणी केली तर आम्ही चिरडून टाकू, दंगली करू, पण आम्ही सामाजिक न्याय देणार नाही. हा जो इगो आहे तो सरकारचा इगो गंभीर आहे आणि दुर्दैवी आहे. त्याचे परिणाम या ठिकाणी जनतेतून जर निर्माण झाले तर त्याचे परिणाम वेगळे होतील. त्याच्यामुळे सरकारची काही मानसिकता या आंदोलनाला न्याय द्यायची दिसत नाही. उलट ते मला आठवतंय की रामदेव बाबाचं आणि अण्णा हजारेचं एक आंदोलन सुरू होतं, त्या दिशेने आंदोलन चिरडवण्याचा पोलिसांच्या बळावरती पुन्हा प्रयत्न होतोय की काय अशी शंका आम्हाला मुंबईमध्ये दिसते. त्या आझाद मैदानाला महिना महिना उपोषण होता, जरांगेंनाच एक दिवसाची परमिशन का? जाणीवपूर्वक वातावरण चिघळवलं जातंय. मराठा समाजाच्या प्रतिक्रिया यावात यासाठी अनेक प्रयत्न केले जात आहेत. तर लक्ष्मण हाके नावाचा थिल्लर माणूस, त्याची किती क्षमता आहे, बौद्धिक क्षमता आहे, वैचारिक क्षमता आहे, त्याच्या मागे किती जनाधार आहे. अशा थिल्लर माणसाला नागपूरला बोलवायचं, सुपारी द्यायची आणि पाचशे किलोमीटर अंतरावरून त्यांनी धमकी द्यायची की मी गेवराईमध्ये येतोय. आयबी झोपलेले असते काय? गृह विभाग झोपलेला असते काय? त्या इथून आंतरवलीतून निघूच नाही म्हणून प्रयत्न करायचे. कायदा व सुव्यवस्थेचे प्रयत्न मोडीत काढण्यासाठी गेवराईमध्ये मोठी दंगल करण्याचं षडयंत्र होतं, पण तिथं सुदैवाने त्यांच्या समाजाचे लोक समोर आले. हे एक प्रयत्न करतायत की मराठा समाज कसा उचकत नाही. मी मराठा आंदोलकांचं स्वागत करतो की त्यांनी कायम शांतता ठेवलेली आणि ती शांतता जर त्यांनी ठेवली तर त्यांचा विजय नक्की होईल. त्यांनी कदापि या सरकारच्या ट्रॅपमध्ये अडकू नये आणि त्याच्यामध्ये त्यांच्या अंगावरती प्रस्थापित मराठाच घातलेला आहे. एक उपसमिती नेमलेली, ती उपसमिती नावाला आहे. ती रणनीती करण्यासाठी की हे आंदोलन कसं मोडीत काढायचं, कायमस्वरूपी या समूहाने पुन्हा त्यांची मागणीच मागायला नाही पाहिजे याच्यासाठी रणनीती आखली जाते.
सदावर्तेला कोर्टात पाठवलं जातंय. आता या सदावर्तेंना आम्ही विचारतो की दलित अत्याचारासाठी तुम्ही कधी कोर्टात गेले? अनेक मुर्दे आमच्या दलितांचे पडले, एका केसमध्ये तरी ते कोर्टात गेलेत का? सोमनाथ सूर्यवंशीसाठी तरी कोर्टात गेलेत का? आर एस एस साठी आणि भाजपसाठी आणि या सरकारसाठी काम करायचं. पण अनेक वर्ष झालं भाजपच्या आणि आर एस एसच्या सांगण्यावरून, सरकारच्या सांगण्यावरून ते शिव्या देत आहेत, पण त्यांना काय मिळालंय? खासदारकी दिली का आमदारकी दिली? किती काही झालं तरी सदावर्ते त्यांच्यासाठी शूद्र आहेत, गुलाम आहेत, ही त्यांनी जाणीव ठेवली पाहिजे. आणि कुणाचंही भावलं होता कामा नये हे सुद्धा मी आव्हान करतो. लक्ष्मण हाकेंना सुद्धा आव्हान करतो, एक आंदोलक म्हणून तुमची जी इमेज झाली ती तुम्ही गेवराईमध्ये गमावली, अशा थिल्लरपणाने तुम्ही तुमची इमेज संपवली, ती सांभाळण्याचं काम करा. ओबीसी वरती अन्याय होतो तर हा दीपक केदार धावून जातो. छत्रपती संभाजीनगरला तेली समाजाचा ओबीसी तरुण गणपती त्याच्या जागेत बसू दिला नाही म्हणून दिवसा ढावळ्या मारून टाकला, त्याला भेट देणारा मी आहे, जरांगे लक्ष्मण हाके नाही. ओबीसींचे मुर्दे पडतायत, मेंढपाळांचे मुर्दे पडतायत. गंगापूरला मेंढपाळाचं सगळं कुटुंब मारलं, सात जण जखमी झाले, तिथं लक्ष्मण हाके गेले नाहीत, मी गेलो. मेंढपाळांची परिस्थिती काय, धनगरांच्या सामाजिक न्यायाचा प्रश्न काय, तिथं लक्ष्मण हाके जात नाहीत. पण सरकारचे असणारे ते बावलं होतात आणि सामाजिक न्यायाच्या गप्पा मारतात. कोणत्या सामाजिक न्यायाच्या गप्पा मारतायत? मग तुम्ही एकीकडे म्हणता माझा आणि देवेंद्र फडणवीस यांचा संबंध नाही, आणि दुसरीकडे म्हणता मुख्यमंत्र्याला शिवी दिली म्हणून मला राग आला आणि सामाजिक न्याय गेला म्हणून इतरांना तुम्ही शिव्या देता. मग परशुराम महामंडळाची निर्मिती ही कोणता सामाजिक न्याय? किती आंदोलनं झालेत परशुराम महामंडळ यावं म्हणून? त्या महामंडळाला सहा सहा I S अधिकारी दिलेत परवा दिवशी, दहा दहा लाखाच्या योजना काढल्यात. इथं महात्मा फुले बंद पडायला लागलंय बजेट नाही म्हणून. सामाजिक न्यायाचा निधी वळवला जातोय लाडल्या बहीणला, आणि परशुराम महामंडळाला सगळं एकही आंदोलन न करता. त्याच्यावर आहे लक्ष्मण हाकेचं स्टेटमेंट, त्याच्यावर आहे ओबीसी नेत्यांचं स्टेटमेंट. हे सगळं सुनियोजित कट करून इथल्या बहुजनांना टार्गेट केलं जातोय. आणि आजचा हा संघर्ष बहुजन विरुद्ध मनुवादी असा हा संघर्ष नाही. आता नितेश राणेंनी जी भासडायची भाषा केली, आता तीन फुटाचा माणूस, आता तर त्यांना ते काय वराचं जयंतीचं ते तोंडच लावलंय, ते नसतं लावलं तरी जमलं असतं, ते दिसतंय बी डुकरावणी.
आता एक डुक्कर साडेपाच फुटाच्या माणसाची जीभ कशी हसले? आणि निदान धमकी द्यायच्या आधी उंचीचा अंदाज घेतला पाहिजे ना, का काही बोलायचं आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी. मी ट्विट केलंय काल, माझ्या ट्विटरवर जाऊन बघा, एक्स पोस्टवरती एक मी बातमी टाकली नितेश राणेंची. दोन हजार सोळाला देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना नितेश राणे म्हणतात हिंगोलीच्या सभेमध्ये, या मुख्यमंत्र्याचा बा आम्हाला आरक्षण देणार नाही, बा म्हणजे बाप काढला, यांची अवकात नाही आम्हाला आरक्षण देण्याची. त्यावेळेस ते मराठा आरक्षण मागत होते आणि आज मराठा आरक्षणाला मागणी करणाऱ्याची जीभ फासडा निघले. हिंदू राष्ट्र म्हणे, मुस्लिमांना हिरव्या मिरच्या, हिरवा साप, सगळे हिरवं दिसतं त्यांना. अरे मग जरांगे हिरवे आहेत काय? मुस्लिम आहेत का जरांगे? तुम्ही नवे हिंदू हृदय सम्राट आहेत ना, मग हे नवे हिंदू हृदय सम्राट हिंदूंच्याच जिबी कापायला निघालेत. हे सरकारचे माणसं आहेत आणि यांना जर त्यांचे नेते रोखत नसतील, ते सरकार पुरस्कृत आहे. चित्रा वाघ असेल, फुके असतील, विखे असतील, दरेकर असतील, यांना काम काय? जेव्हा जेव्हा हे आंदोलन निघेल तेव्हा तेव्हा शिव्या द्या. या प्रसाद लाडला काम काय? हे सरकारचे माणसं आहेत आणि याच्यावरती एक पत्रक सुद्धा सरकारमध्ये बसलेले लोक काढत नाहीत. प्रवीण गायकवाडांना ज्यांनी मारलं त्याचे फोटो यांच्या प्रदेशाध्यक्षासोबत, गेवराईमध्ये धिंगाणा झाला, ती एक जण वडी गोदरीतला एक जण तो आहे, सारखंच त्याचं भांडणं चालू असते, तर तो गाडीवर उभा राहिलेला काळी पॅन्ट पांढरा शर्ट, त्याचं नाव मला आठवत, त्याचे फोटो चंद्रशेखर बावनकुळे सोबत सतरा तासाआधी पडतात आणि ते गेवराईमध्ये येऊन धिंगाणा घालतात. सरकारच्या इशाराशिवाय होतंय काय? आणि वाईट वाटतं की सरकार आहे म्हणून लोक येतात. तुम्ही मुख्यमंत्री नसतात, तुमच्याकडं पद संविधानिक पद सिद्ध पद नसतं, तर तुमच्याकडे कोण आला असतं? आंदोलन करायचे कुणा पुढं? आणि मग प्रस्थापित मराठे आमच्या अंगावरती घालायचे, गरीब मराठ्यांच्या, बहुजनांच्या, हे चुकीचं आहे. आणि ही त्याच्यामुळे हे सरकारचेच माणसं आहेत हे सगळे जे मी नावं घेतलेत, आणि त्याला त्यांच्या पाठीशी ही व्यवस्थाच आहे.